आपण पाहताय ChangbhalaNews. Karad येथे सुरू असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनात रविवारी गाय, म्हैस, बैल प्रदर्शन स्पर्धेला पशुपालक शेतकऱ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागातून अस्सल जातिवंत जनावरे प्रदर्शनासाठी आली होती. जणू काही शेतकऱ्यांच्या दौलतीचा उत्सव भरल्याचे चित्र पाहायला मिळाले. स्पर्धेचे उद्घाटन उपसभापती नितीन ढापरे यांच्या हस्ते व सभापती सतीश इंगवले यांच्या उपस्थितीत झाले. स्पर्धेचा चॅम्पियन ऑफ the शोचा मानकरी खातगुणचा दत्तात्रय प्रभाकर जाधव यांचा खिलार बैल ठरला. खिलार खोंड आदत, दोन दाती, चार दाती, बैल, कालवड, गाय, देशी गोवंश, होस्टन गाय, जर्सी गाय, संकरित कालवड, मुरा म्हैसाणा म्हैस, सुधारित जातीची रेडी, जातीवंत रेडा अशा गटात स्पर्धा झाली. विजेत्यांना युवा नेते आदिराज पाटील उंडाळकर यांच्यासह सभापती सतीश इंगवले, उपसभापती नितीन ढापरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण झाले.
यामध्ये प्रथम क्रमांक आहे नितीन सचिन भोकरे. प्रथम क्रमांक नितीन
कोयना दूध संघाचे उपाध्यक्ष शिवाजी जाधव, संचालक शिवाजी शिंदे, पशुसंवर्धनचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर दिनकर बोर्डे, सहाय्यक आयुक्त भोसले यावेळी उपस्थित होते.
सचिन भोकरे. प्रथम क्रमांक आदत खोंड. मान्यवरांना विनंती करतो, आपण बक्षीस वितरण करायचं आहे.
तुम्ही पाहताय ChangbhalaNews. पशुपालक शेतकऱ्यांच्या बक्षीस वितरणाचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि पशुपालक शेतकऱ्यांचे कमेंटमध्ये अभिनंदन करायला विसरू नका.
द्वितीय क्रमांक आहे ओंकार अंकुश गरुड NK. आदत खोंडमध्ये द्वितीय क्रमांक ओंकार अंकुश गरुड NK. द्वितीय क्रमांक आहे छगन अशोक गलांडे. तृतीय क्रमांक आहे अशोक गलांडे. उत्तेजनार्थ आहे स्वराज हेमंत मदने बेळाशी. उत्तेजनार्थ. अजून एक उत्तेजनार्थ बक्षीस आहे चंद्रकांत बाळकृष्ण जंगम शेरे. चंद्रकांत बाळकृष्ण जंगम शेरे. खिलारखंड खोंड दोन दाती. खिलार खोंड दोन दाती. खिलार खोंड दोन दाती. धनाजी तानाजी फडतरे वाघजाईवाडी प्रथम क्रमांक. धनाजी तानाजी फडतरे वाघजाईवाडी प्रथम क्रमांक. मान्यवरांना विनंती करतो, आपण शुभास्ते बक्षीस वितरण करावे.
द्वितीय क्रमांक आहे पांडुरंग शंकर पवार शेरे. दोन दातीमध्ये पांडुरंग शंकर पवार शेरे द्वितीय क्रमांक. तृतीय क्रमांक आहे आराध्या प्रशांत देशमुख निसराळे. तृतीय क्रमांक आराध्या प्रशांत देशमुख निसराळे. यानंतर खिलार खोंड चार जाती. खिलार खोंड चार जाती प्रथम क्रमांक आहे युवराज शंकर महाडिक टेंभू. युवराज शंकर महाडिक चार जातीमध्ये प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक आहे नारायण पांडुरंग मदने खरातवाडी. द्वितीय क्रमांक नारायण पांडुरंग मदने खरातवाडी. मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करायचं आहे. तृतीय क्रमांक आहे मारुती हौशेराव पाटील शिराळा.
काय कुठं आहे दुनिया? हा, इथं आहे की. तूच नाही दाखवलं. नाही, वाज बंद केले.
मारुती हौशेराव पाटील तृतीय क्रमांक.
पहिल्यासारखं राहिलं नाही. घरातला व्यवसाय उद्योग संपन्न अजून बरोबर नाही. पहिल्यासारखं मजा आली नाही.
खिलार बैल जुळीक.
छापत होतो तवाच. हा, छापलं.
खिलार बैल जुळीक प्रथम क्रमांक आहे दत्तात्रय प्रभाकर जाधव खातगुण. दत्तात्रय प्रभाकर जाधव खातगुण खिलार जोडीक मध्ये प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक आहे रोहित प्रकाश झुंजारे म्हैसाळ. रोहित प्रकाश झुंजारे म्हैसाळ. तृतीय क्रमांक आहे राजेंद्र विठ्ठल पवार शेरे. राजेंद्र विठ्ठल पवार शेरे तृतीय क्रमांक. उत्तेजनार्थ आहे विजय किसन चव्हाण कवटे. जोडीमध्ये उत्तेजनार्थ आहे विजय किसन चव्हाण कवटे. दुसरं उत्तेजनार्थ आहे विक्रम रघुनाथ पाटील ईश्वरपूर. खिलार कालवड याच्यामध्ये प्रथम क्रमांक आहे विष्णू कृष्णा चव्हाण नेर प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक आहे अतुल गुलाब लावंड खातगुण.
अतुल गुलाब लावंड खातगुण द्वितीय क्रमांक. तृतीय क्रमांक आहे रोहन भगवान थोरात मलकापूर. तृतीय क्रमांक आहे अतुल गुलाब लावंड. रोहन भगवान थोरात मलकापूर उत्तेजनार्थ. रितेश राजेंद्र पाटील केशे उत्तेजनार्थ. रितेश राजेंद्र पाटील केशे उत्तेजनार्थ. निशांत काकासाहेब मानगावे खरसुंडी उत्तेजनार्थ. ऋतुराज बाबासाहेब जाधव भटवाडी. ऋतुराज बाबासाहेब जाधव भटवाडी उत्तेजनार्थ.
हॅलो, या ठिकाणी निनाम पाडळीचा मुलगा जंगम सार्थक या ठिकाणी हरवलेला होता. ज्या त्याचे कोण आप्पा म्हणून कोण आहेत त्या कुठं असतील, हरवलेला होता तो या ठिकाणी येऊन या ठिकाणी सापडलेला.
खिलार गाय. यानंतर खिलार गाय प्रथम क्रमांक आहे विशाल सुभाष कोळी कारवे. खिलार गाय. विशाल सुभाष कोळी कारवे प्रथम क्रमांक खिलार गाय. खिलार गाय कोळी. द्वितीय क्रमांक आहे माऊली ज्योतिराम रुपनवर अमरापूर. खिलार गाय मध्ये द्वितीय क्रमांक आहे माऊली ज्योतिराम रुपनवर अमरापूर. रुपनवर आलेत का? अमरापूर. खिलार गाय मध्ये द्वितीय क्रमांक. तृतीय क्रमांक आहे सुनील शंकरराव थोरात. तृतीय क्रमांक आहे सुनील शंकरराव थोरात खिलार गाय मध्ये. थोरात आले का?
यानंतर देशी गोवंश मध्ये प्रथम क्रमांक आहे अजित चंद्रकांत कोळी कडेगाव. अजित चंद्रकांत कोळी कडेगाव देशी गोवंश मध्ये प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक सर्जेराव शामराव मोहिते बेलवडे बुद्रुक. देशी गोवंश मध्ये द्वितीय क्रमांक पुंगनूर गाय. तृतीय क्रमांक आहे सुनील लक्ष्मण जाधव सैदापूर. सुनील लक्ष्मण जाधव सैदापूर. उत्तेजनार्थ आहे अमित शिवाजी मोहिते तैबीड. उत्तेजनार्थ आहे अमित शिवाजी मोहिते तैबीड. दुसरं उत्तेजनार्थ आहे नानासो कृष्णा पवार गोंदी. आणि तिसरं उत्तेजनार्थ आहे रविराज शिवाजी यादव येरवळे. हनुमंतराव मोरे कुठं असतील त्यांनी स्टेजवर यायचंय जरा. हनुमंतराव मोरे. यानंतर होस्टन गाय. होस्टन गाय प्रथम क्रमांक आहे अक्षय आनंदा गावडे इस्लामपूर. अक्षय आनंदा गावडे इस्लामपूर होस्टन गाय प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक आहे अद्वैत शुभम करे पेठ. अद्वैत करे पेठ द्वितीय क्रमांक. करे आहेत का? तृतीय क्रमांक आहे वैष्णवी अधिकराव पाटील नांदगाव. तृतीय क्रमांक वैष्णवी अधिकराव पाटील नांदगाव. आणि उत्तेजनार्थ आहे तुकाराम मोहन भोसले देवराष्ट्रे.
यानंतर जर्सी गाय भारत सदाशिव जंगम बच्चे सावर्डे. जर्सी गाय प्रथम क्रमांक भारत सदाशिव जंगम बच्चे सावर्डे. भारत जंगम आहेत का? यानंतर आहे संकरित कालवड वैष्णवी अधिकराव पाटील नांदगाव प्रथम क्रमांक. संकरित कालवड. द्वितीय क्रमांक आहे हनुमंत वसंत जाधव रेठरे बुद्रुक. द्वितीय क्रमांक आहे हनुमंत वसंत जाधव रेठरे बुद्रुक. तृतीय क्रमांक आहे बंडूपंत जयसिंग यादव बच्चे सावर्डे. बंडूपंत जयसिंग यादव बच्चे सावर्डे तृतीय क्रमांक. मुरा म्हैसाणा म्हैस मध्ये प्रथम क्रमांक आहे सद्दाम हाजी साहब शेख. सद्दाम हाजी साहब शेख प्रथम क्रमांक. सुधारित जातीचा रेडा. यानंतर सुधारित जातीचा रेडा प्रथम क्रमांक आहे प्रशांत बाळकृष्ण देशमुख निसराळे. प्रशांत बाळकृष्ण देशमुख निसराळे. द्वितीय क्रमांक आहे ज्ञानदेव एकनाथ शेडगे अंगापूर. द्वितीय क्रमांक आहे ज्ञानदेव एकनाथ शेडगे अंगापूर. तृतीय क्रमांक आहे सूरज अजित कुंडे काले. सूरज अजित कुंडे काले तृतीय क्रमांक. त्यानंतर उत्तेजनात आहे चेतन ज्ञानदेव शेडगे अंगापूर. रेडीमध्ये अजून एक उत्तेजनात आहे अरबाज मखदूम शेख Karad.
यानंतर जातीवंत रेडा प्रथम क्रमांक आहे संजय अर्जुन जाधव येलोर. जातीवंत रेडा संजय अर्जुन जाधव येलोर प्रथम क्रमांक. संजय अर्जुन जाधव येलोर येलोर. द्वितीय क्रमांक आहे निलेश विलास पाटील तोडोली. निलेश विलास पाटील द्वितीय क्रमांक रेडा ठरलेला आहे. आजच्या या शो मध्ये 14 गटामध्ये चॅम्पियन ऑफ the show काढलेला दत्तात्रय प्रभाकर जाधव खातगुण. हात वर कार्यक्रमाचं चॅम्पियन ऑफ the show सर्वांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करायचा आहे.